बिमारी से आजादी या प्रकल्पांतर्गत आजपर्यंत शेकडो निःशुल्क आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. याचप्रमाणे येत्या रविवारी सात जुलैला पाचशे एकावन्नवे निःशुल्क महाआरोग्य शिबिर मोहननगरच्या सहकार जीवन L I C hall, P K Salve road, Hasan गॅरेजच्या जवळ आयोजित करण्यात आला आहे. आयोजनकर्ता नरेंद्र जिचकार यांनी परिसरातील सर्व जनतेला विनंती केली आहे की त्यांनी या निःशुल्क आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. हे शिबिर रविवारी सकाळी नऊ ते दुपारी तीन पर्यंत आयोजित करण्यात आले आहे.
सात तारखेला माझा वाढदिवस आहे, खरं आहे. आणि अं, खरं तर दोन हजार दोन पासनं मी सतत हेल्थ कॅम्प करत आलेलो आहे. तळागाळातले जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी आपण बीपी चेकअप झालं, शुगर चेकअप झालं, आपण त्यांचे डोळे चेकअप करतो. ज्या गरजूंना चष्म्याची गरज आहे त्यांना आपण अ, चष्मे वाटप निशुल्क करतो. कॅटरेक्टचे ऑपरेशन आपण अ, निशुल्क करतो. डेंटलचंही तिथं एक युनिट आता आम्ही मागील वर्षा दोन वर्षात सुरू केलं आहे. अ, तिथल्या गरीब लोकांचे आपण डेंटल चेकअपही आपण करतो आणि अ, गरीब रुग्णाला मेडिसिन जे आपण त्यांना निशुल्क देतो. तर दोन हजार दोन पासनं आम्ही कॅम्प करत आलो आहे आणि पाचशे एकावन्नवा कॅम्प, हेल्थ कॅम्प आम्ही माझ्या वाढदिवसाला अ, मोहन नगरला इथं एल आय सी हॉलमध्ये करत आहे आणि अ, लोकांना आवाहन करत आहे की ज्या अ, अ, वस्तीतले किंवा झोपडपट्टीतले लोक आहेत जे काही कारणाने म्हणजे चेकअप नाही करू शकत, फायनान्शियल प्रॉब्लेममुळे काही ऑपरेशन नाही करू शकत, तर त्यांना तुम्ही घेऊन या किंवा त्यांना पाठवा. आणि एक महा कॅम्प म्हणजे अ, सकाळी अ, सात तारखेला सकाळी नऊ वाजेपासून तीन वाजेपर्यंत तिथं मोहननगरला आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्या दृष्टीने आमचे सगळे प्रयत्न सुरू आहेत.